नमस्कार, गुड इव्हिनिंग. स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळची वेळ आहे, आताच सूर्यास्त झालेला आहे आणि आम्ही आलो आहे मच्छी पकडायला एका नदीवर. तर सोबत कोण कोण आहे हे तुम्हाला दाखवतो. स्वतः रवींद्र मडवी आपल्यासोबत आहेत. ते आत्ता नुकतेच पाण्यामध्ये गेलेत. तिकडे बघा, भुसा घेऊन गेलेत ते. आपण पण जाऊ. ते आता भुसा टाकण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत, म्हणजे ते भुसा गेलेत घेऊन आणि टाकायला सुरुवात झाले. हे बघा, तुम्हाला दाखवतो. पाण्याची एकदम खोली आहे, कमी आहे आणि इकडेच आपल्याला मच्छी पकडायची आहे.
माझ्या हातात ना.
स्वतः रवींद्र मडवी आपल्यासोबत आहेत आणि ते आता भुसा, मच्छी पकडण्यासाठी भुसा म्हणजे एक जाळ टाकायला सुरुवात झाले. आणि त्यांचंसुद्धा एक यूट्यूब चॅनल आहे रवींद्र मडवी म्हणून, तर त्याला सपोर्ट करा तुम्ही, त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा आहे आर्यन, म्हणजे आताच राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा खेळून आला, पण थोडा अपयश आलं त्याच्या हाती. म्हणजे तालुक्यावर त्यांनी भरपूर यश, प्रथम क्रमांक मिळवला होता, पण आता जिल्हास्तरीयवर थोडं अपयश आलं आहे थोडं. पण आता आलो आम्ही मच्छी पकडायला. हे बघा, नंतर नितेश पण आहे आपल्यासोबत बघा.
तिथेच आहे ना, निघालो.
तर आता आपले जाळं टाकतोय आणि नंतर मग बघू थोड्या वेळाने, मग ते आपण जाळं काढून बघू काय मासे भेटतात की नाही भेटतात, ते थोड्या वेळाने आपले कळेल. तो परत 10 मिनिटाचा ब्रेक घेऊ, 10-15 मिनिटाचा ब्रेक घेऊ, तो परत आराम करू आणि नंतर मग जाळं काढू. तो परत आपल्या इकडे वेट करू, जाळं टाकून झालं आहे. आणि संध्याकाळची वेळ आहे म्हणून सोबत काय काय आणले बघा. ही मच्छी पकडण्यासाठी मोठी थैली आणली. थैली बघा किती मोठी आणली ते. सोबत एक चार्जिंगचा बल्ब आहे, अंधार होईल म्हणून. आणि वाटाणे आणले ते खायला, पण ते संपवले. हे बघा, वाटाणे संपवले आताच खाऊन. मित्रांची मजा आली तिकडे बघा. गुतला. इकडे वथूल पाण्यातच टाकताय का? इकडे तिकडे नाही काय मजा असं होत.
हा, त्याच्या त्या त्या.
यामध्ये घुसलाय.
फाटलाय का तुटलाय त्या? गुतलाय?
गुतलाय त्या. ते मनी गुततं नाही का?
हां, हां.
त्या सारखा ठेव.
म्हणजे उचलून दे तिकडं.
ने तिकडं अजून.
व्यवस्थित हा आर्यन, नाही तर तूच गोचशील.
काय रे, लगेच? लगेच झाला ते. लगेच उचलायचं?
हे 5-10 मिनटं थांबायला लागेल ना, 10-15 मिनटं. तोपर्यंत काहीतरी आपण आणायला पाहिजे होतं खायला. चहा. चहा बटर घेऊन आला असता तर बरा झाला असता. पाव होतं ना इकडं, काहीतरी आणलं असतं ना मग.
हॅलो, बोल ना, कुठं?
ते साईडला डीप आहे हा तिकडं. हलू जा डिप्पा.
आता 7 वाजता का? मित्रांनो, तुम्हाला काहीतरी दाखवतो, मला काहीतरी सापडलं आहे. हा, पुलाव.
ओपन करायची बरं, काय असतं त्याच्यात?
नाही पण खातात ना, त्याच्यामध्ये आहे का? हे गोला असतो ना, हे चिखल झाला का?
<laughs> मला माहित नव्हतं, मी उचलली.
चिखल. चिखल भरलाय.
त्या दिवशी पण मला सापडलेली अशी.
काय ते?
आपलं सगळ्याच पाण्यात आलोय तर मासं पळणार नाही ना, त्यांना डिस्टर्ब होईल ना.
असा यो पाहिजे, असा यो. नाही, इकडे टाकला ना, तर मग ते इकडे जातील ना.
आधी खायला काहीतरी टाकायला पाहिजे होतं या साईडला, मग इकडं मासे कोंडलं असतं थोडंफार.
त्यानंतर नंतर येते थोडं खाली पडू दे.
पुढं आहे बघ, हे बघ, पुढं आहे काय?
हे अडकले का झाल्यात?
हो, अडकले.
इथे एक अडकली बघा. नितेश काढतोय आता. काय आहे रे? मल्या आहे का मल्या?
हो.
हां. चल, एक मच्छी आपल्याला भेटले. मल्या वाटतं ना? मारू नको, तसेच घे जिवंतच.
आहे ना, या बरं खायला. जाम तातवलेलं लगेच.
मस्त, एकदम क्लिअर येतो.
हा, संध्याकाळचं आहे.
संध्याकाळच्या वेळेस चांगल्या येतात ना थोडे. दिवस पण आता पूर्ण उतरलाय. अंधार होईल थोड्या वेळात. या साईडला भुसू टाकून झालाय. बघूया आता, गळ टाकलाय, मासा लागतोय का?
त्याच्यानंतर मग आपण खाली जाऊ तिकडे. त्या साईडला एक प्लॅन केला आहे, तिकडे बोलतो बऱ्यापैकी भेटतील मासे, मोठे मोठे मासे तिकडे भेटतील असं सांगतात मित्र. संदीप सेठ आपल्याबरोबर येत आहेत बघा. आता काय खरं नाही, बहुतेक असा एक पण मच्छी शिल्लक राहणार नाही वाटतंय. काहीतरी असा मंत्र मार का सर्व असा हे खाली झाले पाहिजे.
ते सर्व आपण आता खालीच करून टाकू.
सगळं खाली करून टाकू.
रात्रभर.
रात्रभर पूर्ण.
कोणाला यायलाच नको.
परत यायला नको. इकडनं काढा ना तिकडे गेला पडवल.
दोन तीन असले ना, मी एकच एकच रोज भाजी करता. मग कुठल्याच साईजचं भेटतं ना ते.
त्या साईडला एक काका मच्छी पकडायला लागला बघा.
कोण नाही खात आमचे.
जाळे टाकून ना जाळे काढायला लागले त्यांनी. थोडा वेळापुरता आपण टाकलेलं भुसा आता काढतोय, 10 मिनिटाचा ब्रेक घेऊन. बघू काय आपल्या हाती लागतंय का आता. आणि रवी भाऊ तिकडे भुसा उचलतात पण, आणि एक भेटलेला आहे वाटतं आपल्याला, छोटासा मासा भेटला आहे ना. हे बघा, रवी भाऊने एक मासा पकडला आपल्या. एक एक करत आपण भाजीचे जमा करू आणि मस्तपैकी फ्राय बनवू. हे बघा, डबा पण आलेला आहे आपला मच्छीचा. हा डबा आपल्याला पूर्ण भरायचा आहे. काय भेटलंय रे?
हा, ये जाऊन.
मल्ल्या भेटलाय बघा, छोटा साईजचा आहे थोडा.
आम्ही खाली जातो ना आता. हा.
इकडे या साईडला मासे पण जरा कमी आहेत वाटतं. खालच्या साईडला आपल्याला भेटतील मासे चांगलं वाटतं ना त्या साईडला. भुसेवाले सर्व आम्ही नवीन आहेत ना. मासे पकडण्याचा अजून एक्सपिरियन्स नाही आम्हाला. संध्याकाळचं वातावरण बघा आता इकडचं कसं आहे. हळूहळू आता अंधार होत चालला आहे. संध्याकाळचे 7 वाजलेत. हा आमचा गावचा जुना लाकडी पूल होता, त्याच्यानंतर लोखंडचा पूल बनवला, तुटला होता म्हणून, आणि त्याच्या पलीकडे आता नवीन पूल बनवला आहे.
आणि हा जो आहे आमचा गावचा सेकंड ब्रिज आहे आणि हा एक पिकनिक स्पॉट म्हणून पण ओळखला जातो. म्हणजे बऱ्यापैकी इकडे लोक पिकनिकला येतात. खूप म्हणजे असं चांगलं वातावरण असतं पावसाळ्यामध्ये. इकडे ही नदी तुम्ही जे बघता ना, एकदम मस्त अशी भरून वाहते. त्याच्या पलीकडे समोर ना तिकडे एक छोटासा बंधारा पण आहे. म्हणजे हे जे एरिया आहे ना, पूर्ण पिकनिक स्पॉट म्हणून ओळखतात. म्हणजे रोजचं कोणी ना कोणी असतं इकडे. म्हणजे इकडे शूटिंग पण झाल्यात गाण्याच्या. आमच्या गावचे महेश सोरटा याची सुद्धा शूटिंग झाले. नंतर उंबरसाडा येऊन गेला, दर्शना झिरवा येऊन गेली. असं म्हणजे बरेचसे यूट्यूब कलाकार, गाण्याची शूटिंगसुद्धा इकडे झालेली आहेत. खूप असा छान हा पिकनिक स्पॉट आहे. शूटिंगसाठी पण चांगला आहे. आणि पावसाळ्यामध्ये इकडचं वातावरण एकदम मस्त छान, एकदम हिरवळ असतं, असं बघण्यासारखं असतं. म्हणून तुम्ही जर येणार असाल तर चिंबीपाडा, सुरुवातीला चिंबीपाडच्या नाक्यावर या आणि मग कुहे गावचा हा सेकंड ब्रिज आहे. छान. आणि रवी भाऊ इकडे भुसं उचलतात. इकडे बघा, पाणी ओथूल आहे ना थोडं, त्याच्यामुळे इकडे मासे थोडे कमी आहेत. आपल्याला जवळजवळ 8 वाजेपर्यंत आपण मासे पकडायचे आहेत. नंतर मग आपण 8च्या नंतर जेवढे भेटेल मासे ना ते पकडू आणि मस्त फ्राय बनवू. 31st करूया. कामवाले सर्व आता घरी येतात बघ. भिवंडीला जाणारे सर्व गावची मुलं आता कामावरून घरी येतात. चला, आता इकडचा स्पॉट कवर झाला आहे आपला. इकडे थोडेफार भेटले मासे.
आता पुढच्या स्पॉटला जाऊ आपण.
आता पुढच्या स्पॉटला तिकडे जाऊ, तिकडे बघूया जालं टाकून. जालं टाकायचं आपलं काम आहे. आता मासे भेटतील नाही भेटतील ते नंतरची गोष्ट, बघू आता जाऊन तिकडे. तो परत आता टाइमपास म्हणून म्हणजे जाळं टाकल्यावर काही काम नसतं. गेलत बाकीचे. संदीप सेठ आपला गेला आहे चिकन आणायसाठी, म्हणजे भुजिंग बनवायला.
आजपासूनच आपली 31st चालू झाले.
31st आमची आता जोरात चालू झाले. भाऊ चला आता गाडीवर.
हो, इथून खालून.
आपण इकडनं आता हा आमचा गावचा सेकंड ब्रिज आहे बघा, किती छान आहे बघा समोर. हा पार्टीसाठी एकदम फेमस जागा आहे हा काही. म्हणजे आठवड्यातून रोज कोणी ना कोणी असतंच इकडे पार्टीला. रोजची मुलं असतात इकडे पार्टीसाठी, म्हणजे फेमस जागा आहे ही पार्टीसाठी. तर आपल्याला तिकडे खालच्या साईडला जायचं आहे इकडं.
व्यवस्थित उतरा हां, पण भुस्याला काय झालं नाही पाहिजे. व्यवस्थित उतरा, नाही तर आपली थर्टी फर्स्ट व्हायची. गवताचे एकदम हे गवता पिवलं पिवलं गार पडले ना, पिवलं गवत झालं ना एकदम. संध्या रात्रीच्या आता वेळ आले ना, पायाखाली पण बघत जा थोडा, आजूबाजूला पण लक्ष द्या. आता वरच्या साईडला आपले झाली मासे पकडून, आता खालच्या साईडला आपण आलो. आणि इकडे अगोदरच काका जाळं टाकून बसलेत समोर. ते बघा तिकडे पकडतात. हे बघा काका इकडे आहेत, अगोदरच जाळं टाकून मासे काढायला लागलेत. तर आता आपण आलो खालच्या साईडला आणि इकडचा व्ह्यूज बघा. आता संध्याकाळचे जवळजवळ 7:30 वाजलेत. पूर्ण आता अंधार, थोड्या वेळाने पूर्ण अंधार होईल. आणि हा आता रात्रीचा व्ह्यूज बघा कसा दिसतोय तो. मग मस्तपैकी एकदम छान वाटतोय ना. याला काय झालं रे?
थकला तो.
अरे काय ओझा दिल तर काय 50 किलोचा थकायला. मर्दासारखा आहेस, जरा बघ उडी मार घे. चला आपल्या दुसऱ्यांदा आपण जाळं टाकतो आता. बघू इकडे त्या, हे बघा काय आयडिया थोडीफार आहे ती बघा. इकडे दगडामध्ये सुरुवातीला अडकवतात आणि मग हळूहळू पुढे त्या बाजूनी त्या बाजूला अडकवायचं आणि मध्ये पूर्णपणे असे जाळं टाकायला लावलं. इकडे आपल्याला भेटायला पाहिजेत. ते काय रे तिकडे पडलं आहे समोर, ते झाडाचं पण आहे का? तर आता इकडे आपण दुसऱ्यांदा जाली टाकतोय बघा. इकडे आपल्याला भेटतील थोडेफार पापलेट. हां खरंच पापलेट भेटतात तर किती मजा येते. इकडे पापलेट नाही ना, इकडे लहान मासे, कलवाडी, मले, दंडावन, अजून कोणता मासा? टिक्या, टिक्या मासा, खरबी, खारी चिंबोरी, ती खारीला ना.
मग ही गोडी चिंबोरी.
तर आपल्याला मासे पकडण्यासाठी थोडासा उशीर होईल ना, म्हणून आम्ही फाटीची सोय, म्हणजे आम्हाला शेकोटी पेटवायची आहे, त्याची सोय आता करून ठेवतोय. काय आहे ना, थोडी आता थंडीचे दिवस आहेत, तर आम्हाला थोडा उशीर होईल आणि थंडी लागेल, कारण हे पूर्ण जंगल एरिया आहे इकडे, म्हणजे असं जंगलाचं वातावरण आहे, म्हणजे असं झाडं झुडपे आहेत बाजूला, तर थंडी इकडे आणि पूर्ण जागा पण अशी पाण्याची आहे, पूर्ण ओलावा आहे, तर आम्हाला शेकोटी लागणारच आहे. आता आम्ही थोडीशी फाट्या शोधतोय, म्हणजे इकडे फाट्यासुद्धा नाही आहेत, पण काय जे भेटतील ते आता इकडनं आपण फाट्या काढून घेऊया. तर हे बघा, आर्यन आणि नितेश फाट्या कसले काढतात बघा. हे बघा, हा बघा मोडला, फांदी मोडली बघा. आणि हा आहे नितेश, जोर लगा के ऐसा तू बघ, तोडली बघा. कसली फाट्या आहेत रे? काय माहिती आहे का? का नाही? आर्यनला माहित आहे का? अरे ही फाट्या.
ढेडर.
हा?
ढेडर नाही बोलतात.
थेडर?
हा, हा.
काय मला पण आयडिया नाही. बघा, जे भेटतील ते घ्या. आता इकडे लाकडं पण आहेत ना? नाही ना, इकडे लाकडं या साईडला पण नाही. आणि तिकडनं पण आपले प्रदीप भाऊ आले, त्यांना सुद्धा करमत नाही घरी बसून, त्यांना सुद्धा तिकडे वास लागला आणि ते सुद्धा आलं तिकडे आता बऱ्यापैकी. दोघे जण आलेत बघा, व्हाईट कलरचे शर्ट घालून आले, तुम्हाला दिसत असतील बघा. हां, ते बघा, तिकडनं येतात बघा.
जोडी नंबर 1.
जोडी नंबर 1. प्रदीप भाऊ पण आले, त्यांना सुद्धा घरी करमत नाही. काय करणार, 31चा दिवस आहेत ना, तर असं तरुण मुलांना अजिबात करमत नाही, म्हणजे कुठे ना कुठे ते असे जावंसच वाटतं. हे बघा, आले बघा. आणि त्यांनी पण सोय चांगली केलेली आहे वाटतं 31ची. सगळा स्टॉक घेऊनच आलं वाटते.